ही बातमी येते Uttarakhand मधून एका दृश्यांसंदर्भातली. उत्तराखंडच्या Kedarnath Sonprayagमध्ये भूस्खलन झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन झालंय आणि मुसळधार पावसामुळे संपूर्ण डोंगरच्या डोंगर खाली कोसळताना दिसतोय. डोंगर कोसळतानाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ कॅमेरामध्ये चित्रित झालाय आणि या दुर्घटनेमुळे आता Kedarnath मध्ये हजारो पर्यटक अडकलेले आहेत आणि पर्यटकांचं Rescue operation प्रशासनाकडून सुरू झालेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Uttarakhand मधून. सध्या उत्तरेमध्ये भूस्खलनाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय आणि Kedarnath Sonprayagमधली ही भूस्खलनाची दृश्य अख्खाच्या अख्खा डोंगर खाली येताना दिसतोय, खचताना हा डोंगर या दृश्यांमध्ये चित्रित झालेला आहे. मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे हा डोंगरच्या डोंगर अक्षरशः उद्ध्वस्त होताना खाली कोसळताना दिसतोय. अत्यंत थरकाप उडवणारा हा खरं तर व्हिडिओ आहे. Kedarnath मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन झालंय आणि त्याचा हा व्हिडिओ आपण पाहतोय. जमिनीची प्रचंड झीज झाली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय आणि त्यामुळे पाण्याचा प्रवाह आणि त्याच्याबरोबर डोंगरावरून संपूर्णपणे माती, खडक, दगड सगळं वाहून येताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात हा डोंगर खचलाय. निश्चितच अपरिमित अशी ही हानी आहे. तसंच या दुर्घटनेमुळे, या डोंगर खचण्याच्या घटनेमुळे सध्या हजारो पर्यटक जे Kedarnath मध्ये गेलेले आहेत ते अडकून आहेत. त्यांना सध्या त्यांचं Rescue operation सुरू आहे. दोरखंडाच्या साहाय्यानं हे सर्वजण खाली उतरताना आपण पाहतोय. मात्र डोंगर खचण्याची ही मोठी दुर्घटना सध्या घडली. हजारो पर्यटक अडकलेत, त्या सर्वांना बाहेर काढण्याचं हे काम सुरू आहे. दोरखंड बांधलेले आहेत आणि या दोरखंडाचा आधार घेत पर्यटक खाली येताना आपण पाहतोय. Kedarnath मध्ये डोंगर कोसळल्याची दृश्य एका बाजूला, तर दुसरीकडे हजारो पर्यटक अडकलेले आहेत. त्यातले काही पर्यटक आता दोरखंडाच्या सहाय्यानं खाली येताना आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन झालंय आणि डोंगर कोसळतानाचा हा व्हिडिओ कॅमेरामध्ये सुद्धा चित्रित झालाय. एका बाजूला पाण्याचा प्रचंड मोठा प्रवाह आणि त्याबरोबर डोंगरातून वाहत येणारे दगड, खडक, मोठमोठाले माती अशा सगळं डोंगरच्या डोंगर अख्खा रस्त्यावर येताना दिसतोय. संरक्षक भिंती घातलेल्या आहेत, मात्र या संरक्षक भिंती सुद्धा कोसळतानाचं हे दृश्य दिसतंय. सातत्यानं मुसळधार पाऊस या भागामध्ये पडलाय आणि गेल्या काही वर्षामध्ये झालेली प्रचंड बांधकामं, पर्यटकांचा वाढता ओढा आणि या सगळ्यामुळे या निसर्गाचं मोठी हानी झालेली आपण या दृश्यांमध्ये पाहतोय.
Zee 24 taas.